डॉक्टर, यांना तपासा जरा.
यांची अवस्था खूप गंभीर आहे. यांना हॉस्पिटलला हलवायला लागेल.
हॉस्पिटलला? अहो, हे पण हॉस्पिटल आहे ना?
हो, मोठ्या हॉस्पिटलला हलवायला लागेल.
मोठ्या हॉस्पिटलला कुठे घेऊन जायचं? बघा ना, तुमच्यात काय होत असेल तर.
हो, आमच्यात काही नाही होणार. तुम्हाला लवकरात लवकर पेशंटला हलवायला लागेल इथून.
चल रे बाबा, चल चल. जा मुंबईला जा हॉस्पिटलमध्ये.
हो काका, थांबा. तुम्हाला मुंबईला जायची गरज नाही. आपल्या इथे जवळच झडपोलीला जिजाऊ संस्थेचं हॉस्पिटल आहे, तिकडे न्या ना तुम्ही.
कोणतं हॉस्पिटल?
भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल.
पण पैशांचं काय?
काही टेन्शन घेऊ नका, सर्व सुविधा मोफत आहे.
चालेल.
बिन पैशाने उपचाराचे रुग्णालय बांधून हो केली सेवा निस्वार्थी, लोकशाही टिकवून आपली, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था.
जर तुम्हाला भिवंडीमध्ये वैद्यकीय सुविधा हवी असेल तर आपला उमेदवार निवडून द्या.
सौ मनीषा रोहिदास ठाकरे यांच्या शिलाई मशीन या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात असू द्या, आपल्या प्रगतीची निशाणी शिलाई मशीन.